नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलारजी, सांस्कृतिक कार्य विभागाचे सचिव श्री किरण कुलकर्णी साहेब, सर्व वरिष्ठ अधिकारी, उपस्थित कर्मचारी, सर्व चित्रकर्मी, मान्यवर आणि रसिक प्रेक्षक, आज हिरक महोत्सवी सोहळा आपला पार पडतोय राज्य चित्रपट पुरस्कारांचा आणि एक मोठी वैभवशाली परंपरा 60व्या पुरस्काराच्या निमित्ताने आपण दृग्गोचर करत आहोत. तसंच 61व्या चित्रपट पुरस्काराच्या निमित्ताने एक चित्रपटसृष्टीचा दैदिप्यमान पर्व सुरू होत आहे असा मला विश्वास वाटतो. आज आपण 60वे आणि 61वे तांत्रिक आणि विविध पुरस्कार जाहीर करत आहोत. त्याचप्रमाणे नामांकित असे राज कपूर पुरस्कार तसंच व्ही शांताराम जीवनगौरव आणि विशेष योगदान पुरस्कार हेही यावेळी प्रदान केले जाणार आहेत. तसंच सर्जनशील व्यवस्थेचा एक भाग म्हणून भारत आज महासत्ता म्हणून पुढे येत आहे आणि महाराष्ट्र त्याच्या वैभवशाली परंपरेने निश्चितपणे त्याचं नेतृत्व करेल असा मला विश्वास वाटतो. सर्व चित्रकर्मींचं या निमित्ताने अभिनंदन आणि स्वागत करते, सर्व रसिकांचं स्वागत करते. राज्य शासन नेहमीच सकारात्मक आणि प्रोत्साहनपर राहिले आहे सर्व चित्रपटसृष्टी आणि कलेच्या माध्यमांसाठी. त्याप्रमाणे अनेक आपण योजनाही लावत आहोत. तर अशा पद्धतीने आपण आज हा सोहळा संपन्न करत आहोत. सर्वांना पुन्हा एकदा सर्वांचं परत एकदा स्वागत आणि नमस्कार. धन्यवाद.